नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवते लाल भोपळ्याची भाजी. अगदी पाण्याचा न वापर करता वाफेवर आपण फक्त ही छान अशी खमंग भाजी बनवणार आहे. तर ती तुम्ही डब्यालाही देऊ शकता किंवा घरी जेवणामध्ये खूप चविष्ट अशी आपण ही भाजी बनवणार आहे आज. तर त्यासाठी बघा इथं मी लाल भोपळा घेतलेला आहे. तर भोपळा आपण इथं एक पाव किलो भोपळा घेतलेला आहे. त्यानंतर आता ह्या भोपळ्याचे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर सगळ्यात आधी आपण हा भोपळा कट करून घेऊया. तर कढईची आपल्याला ही पूर्ण साल काढून घ्यायची अशा पद्धतीने. अशी आपण साल काढून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला छोटे छोटे असे पीस कट करून घ्यायचे आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथं पीस कट करू शकता. तर अशा पद्धतीने आपण हे पीस कट करून घेऊया. तर इथं बघू शकता आपण हा भोपळा पूर्ण कट करून घेतलेला आहे. तर असे स्लाइस करून घेतलेले आहेत. अगदी लहान मोठे तुम्ही कशी करा, अगदी वाफेवर हे छान शिजले जातात. त्यानंतर त्यासाठी बघा आपल्याला हिरव्या मिरच्या लागणार आहेत. तर इथं मी ह्या चार ते पाच तिखट हिरव्या मिरच्या घेतल्यात. लसूण थोडा आपल्याला ह्या भाजीला जास्त वापरायचा आहे. लसणामुळे भाजी भाजीची चव आहे ती जास्त वाढते, त्यामुळे मी दहा ते पंधरा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. कोथिंबीर लागेल आपल्याला वरून टाकण्यासाठी. त्यानंतर बघा फोडणीसाठी हिंग घेतलाय आपण, जिरं घेतलेत अर्धा चमचा, मोहरी घेतली आपण. त्यानंतर हळद लागेल पाव चमचा. थोडीशी किंचित अशी भाजीला चव येण्यासाठी म्हणून आपण इथं एक अर्धा चमचा साखर घेतली, चवीनुसार मीठ घेतलंय, तेल लागणार आहे आपल्याला. तर इथं बघू शकता साहित्य सांगून झालेले. मिक्सरच्या भांड्यामध्ये चार ते पाच मिरच्या, सात ते आठ लसूण पाकळ्या, पाव चमचा जिरं, छान आपल्याला भरड काढून घ्यायची. तर अशा पद्धतीने आपण ही भरड काढून घेतलेली. जास्त बारीक पेस्ट करायची नाही आपल्याला. कढई लगेच तापायला ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला एक पळी भर आपण इथं तेल टाकून घेतलेलं आहे. तेलाची एक पळी छोटीशी आपण इथं तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की ह्यामध्ये आपल्याला पाव चमचा मोहरी घालून घ्यायची. त्यानंतर थोडंसं जिरं घालून घ्यायचंय. दोन चिमूट हिंग पावडर घालून घेतली आहे. आता जिरे मोहरी चांगली तडतडली की आपल्याला इथे लगेचच एक चमचाभर हा मिरचीचा ठेचा टाकून घ्यायचा आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार टाका. तर मी फक्त इथं एक चमचा तिखट टाकलेले आहे. त्यानंतर बघा इथं हळद घालून घेतली आपण थोडीशी. फोडणी चांगली परतून घ्यायची. एक मिनिट फोडणी परतल्यानंतर त्यामध्ये चिरलेला भोपळा घालून घेतलेला आहे.
चवीनुसार मीठ घालून घेऊया लगेचच. थोडीशी साखर टाकून घेतली अर्धा चमचा. साखरेमुळे ह्या भाजीला छान अशी चव येते आणि भाजी व्यवस्थित आपल्याला ही परतून घ्यायची. त्यानंतर वरून लगेच कोथिंबीर पण घालून घेऊया थोडीशी. कोथिंबीर घालून पुन्हा एकदा भाजी आपल्याला छान हलवून घ्यायची. एकसारखी भाजी हलवल्यानंतर व्यवस्थित अशी एकसारखी कढईमध्ये करून तिच्यावर आपण फक्त दोन मिनिटं झाकण घालून घेऊया. दोन मिनिटानंतर झाकून काढून पुन्हा एकदा भाजी आपल्याला वर खाली करून घ्यायची. ही भाजी शिजण्यासाठी बिलकुलही वेळ लागत नाही. अगदी पाच मिनिटात ही भाजी तयार होती आणि खायला पण खूप सुंदर लागते. तर इथं बघा दोन वेळा दोन दोन मिनिटं झाकण टाकल्यानंतर आपली भाजी छान शिजलेली आहे. अगदी पाण्याचा एकही कण न टाकता छान अशी ही भाजी भाजी फक्त तेलावर परतून घ्यायची. तर इथं बघू शकता तुम्ही अगदी सहज बोट लावल्यानंतर हा भोपळा मस्त शिजला गेलेला आहे. तर इथं बघू शकता अगदी पाचच मिनिटात साधी सिंपल पद्धतीने लाल भोपळ्याची भाजी बनवली. चवीला खूप छान लागते. तर भाजी आपली तयार झालेली आहे. आता एका प्लेटमध्ये काढायला घेऊया. तर इथं बघू शकता तुम्ही सुंदर अशी अगदी पाच मिनिटात फक्त आपण अगदी पाण्याचा एक कणही न टाकता फक्त तेलावर ही भोपळ्याची भाजी परतून घेतलेली आहे. चवीला खूप छान लागणारी ही भाजी शिळ्या भाकरी बरोबर किंवा चपाती बरोबर खूप सुंदर लागते. तुम्ही एकदा नक्की करून बघा. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.